सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
9 दिवसांपूर्वी कोयत्यानं वार करून 1,68,000 रुपये लुटणाऱ्या तिघांना उपनगर पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्याकडून लुटीची रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली कार हस्तगत केली आहे. प्रकाश बन्सी मरसाळे 18 डिसेंबरला कंपनीचे उधारीचे पैसे वसूल करून मोटरसायकलने चालले होते. वडनेर पाथर्डी रस्त्यावर विदगावकडे येत असताना एका कारमधून आलेल्या चौघांनी त्यांच्या मोटरसायकलला कट मारून थांबवलं. खाली उतरून मरसाळे यांच्याकडे असलेली 1,68,000 रुपये असलेली बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. मरसाळे यांनी विरोध केला असता चौघांनी त्यांच्या डोक्यावर कोयत्यानं वार करीत बॅग हिसकावून पळ काढला. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त आनंद वाघ यांनी गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले होते. मात्र उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकले यांच्या मार्गदर्शनाखाली पथक कामाला लागलं होतं.
दिनांक 18/12/2023 रोजी 10:15 वाजेच्या सुमारास वडनेर पाथर्डी रोडवर या गुन्ह्यातील फिर्यादी मरसाळे याला एका चारचाकी वाहनातून येऊन तीन इसमाने अडवून त्याच्याकडे असलेले उधारीचे जे पैसे होते 1,68,000 हे बळजबरी घेऊन गेले आणि त्याच्या डोक्यावर एक धारदार शस्त्राने वार केला होता. त्यानुसार उपनगर पोलीस स्टेशनला 469/2023 भादवी 394 34 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, आमचे परिमंडळच्या अधिकारी परिमंडळ 2च्या उपायुक्त मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त वाघ साहेब यांनी सदर गुन्ह्यांचे गांभीर्य ओळखून सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी उपनगर पोलीस यांचे 2 पथकं तयार केलेले होते. सदर पथकास आम्ही आमचे Crime चे PI Dukale साहेब यांनी मार्गदर्शन करून सदर गुन्ह्याबाबत कसलाही तांत्रिक किंवा इतर पुरावा नसताना घटनास्थळी फक्त अस्पष्ट असं CCTV footage होते, त्या फुटेजच्या माध्यमातून सदर गाडीची ओळख पटवली. सदर गुन्ह्यातील जे आरोपी होते ते रोकडवाडी इथे असल्याचे आमच्या पथकाचे API Chaudhari तसेच गुंड DB पथकाच्या कर्मचाऱ्यांना माहीत झाले आणि त्यांनी त्या 2 लोकांना विचारपूस केली असता त्यांचा जो मेन साथीदार होता काकडे, त्यालासुद्धा आम्ही अटक केलेली आहे. त्यांचा पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि 1,40,000 तसेच गुन्ह्यात वापरलेली कार हस्तगत केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास API Mahajan साहेब आणि PN Bhamre करत आहेत. अशा प्रकारे असा अतिशय क्लिष्ट असा गुन्हा आमच्या गुन्हे शोध पथकाने व आमचे Crime PI Dukale साहेब यांनी उघडकीस आणलेला आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, हवालदार विनोद लखन, पोलीस नाईक सोमनाथ गुंड, पोलीस शिपाई अनिल शिंदे, जयंत शिंदे, पंकज करपे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश रगतवान, राहुल जगताप असे 2 वेगवेगळे पथक तयार करून आरोपींचा शोध यांनी सुरू केला. मात्र गुंडा आणि शिंदे यांनी गुप्त माहितीच्या द्वारे रोकडोबाबातील फरार इसमाची माहिती मिळवली. त्यानंतर दोघे जण फरार झाल्याची माहिती मिळाली. CCTV footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यात आला.
दोघे फरार हेच मरसाळे यांनी लुटणारे असल्याची खात्री पटल्यानंतर त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले. चंद्रकांत विजय काकडे, शहाबाज शफी शेख, सोनू गवळी अशी त्यांची नावे आहेत. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून लुटलेल्या रकमेपैकी 1,40,000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली कार पोलिसांनी हस्तगत केली आहे. पुढील तपास शांताराम महाजन आणि हवालदार गोविंद भांबरे यांच्या माध्यमातून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.